तर अजितदादांनी म्हाड्याच्या मुंगची शेती शे, नुकसानीची पाहणी केली नैसर्गिक संकट आहे खचून जाऊ नका सरकार तुमच्या पाठीशी असा बिलास आताने शेतकऱ्यांना दिल्या आम्ही तुम्हाला मोकळ सोडणार नाही असंही यावेळेला अजित पवारांनी या शेतकऱ्यांचं सांगित करू पूर्ण पालन आम्ही इथे पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल करू त्यांचं काही असं दुसंच झालं आहे पाण्यात पार गेले ते गे दिसतंयच ना कळायला ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं किंवा नदीच्या कडेची शेती माती जे काही मळीचं म्हणतात काही मशीचं म्हणतात ती वाहून गेलेली असेल खरदून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी घेऊ असं ते सगळं करू संक नैसर्गिक संकट आहे रचून जाऊ नका सरकार तुमच्या पाठीशी आहे आम्ही सगळेच आता आमदार विमदार आम्ही सगळेच आलेलो आहे आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सकाळ e डॉट कॉम ला नक्की भेट द्या